उमरठमध्ये गणरायाला वाजत गाजत निरोप. नरवीर तानाजी मालुसरे यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये मोठ्या उत्साहात बाप्पाला निरोप देण्यात आला. डीजेच्या गजरात वाजत गाजत मिरवणूक काढत गौरी गणपतींना आज गुरुवारी भावपूर्ण निरोप देण्यात आला. ganpatibappa मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, या जय जयकारात लाडक्या बाप्पाला ganesh भक्तांनी निरोप दिला. यावेळी वरुण राजाची कृपा पाहावयास मिळाली. गुरुवारी विसर्जनाच्या दिवशी अनेक ठिकाणी दुपारी 3 वाजल्यापासून विसर्जन मिरवणुका निघाल्या. ढोल ताशांच्या गजरात बेंजोच्या तालावर नाचत वाजत गाजत लाडक्या बाप्पाची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. विसर्जनस्थळी मिरवणुका आल्यानंतर बाप्पाची आरती करण्यात आली. यानंतर लाडक्या बाप्पाला अखेरचा निरोप देण्यात आला. मी 24 ताससह सीताराम कळंबे, पोलादपूर.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.